खरं तर संपूर्ण आयुष्य कुस्तीत घालवणारी अनेक माणसं आहेत.
शून्य भारी आहे ना.
या कुस्तीच्या माध्यमातून आपल्या गावाची आणि आपल्या नावाची ओळख या लाल मातीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला करून दिली.
उत्तर प्रदेश आहे ते. मिस
आज माझं गाव तुमच्या गावापासून इथून दोनशे किलोमीटर माढा तालुक्यात गारापूर. जर माध्यम नसतं काय तर मी तुमच्यापर्यंत पोहोचलो असतो का? पण कुस्ती असा खेळ आहे की कुठेही गेला तो पैलवान आहे म्हणल्यानंतर त्याला अडचण येत नाही.
पहिलवान असं म्हणजे पहिलवान.
तिथं चार दोन पैलवान त्याच्यासाठी कायमस्वरूपी उभा राहत असतात. तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल भाऊ, कुणाची जोड किती मोठी होईल, ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं ही शिकवते ती लाल माती.
नाही, पंच्याण्णव तर माहिती काय नाही एवढा.
कुस्ती करा दत्ता आणि कुस्ती करा. एक नंबरचे पैलवान शाहरुख खान, सागर देवकाते, नंबर एक ची कुस्ती
हा, दुसरं त्यांनीच नेलं. आता वाढलं असेल दीडशे पर्यंत.
तयार राहा. हे एकविसावं शतक आहे. ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचं युग म्हणून ओळखलं जातं. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहतायत, पण दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद, दहशतवाद यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. यासाठी निरोगी निर्व्यसनी पिढी पाहिजे, ती या कुस्तीच्या माध्यमातून होत असते. शबास. आणि मगर आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला आहे धनाजी मगरने रुद्र पुजारीचा.
त्या पोरांची निकाली व्हायला पाहिजे.
तिकडे आमची रणरागीण महिला कुस्तीपटू शिरूर केसरी चा मान मिळवणारी सिद्धी.
चांगला बनलेला आहे.
सिद्धी हात तरी वरती कर, टाळ्या करा सिद्धीसाठी.
सेकंड लिक्विड नव्हती.
शिरूर केसरी आहे.
हा हा बरोबर.
आता मुलांच्या तुलनेत मुली कमी नाही, मुली पैलवान झालेले आहेत. आम्हाला वाटतं आमची मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, तहसीलदार झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, वैमानिक झाली पाहिजे. मग पैलवान का होऊ नये? मुली आता दंड ठोकायला लागलेले आहेत. चूल आणि मूल राहिलेलं नाही आता. मुली कुस्ती क्षेत्रात अग्रेसर झालेली आहे. परवाच सोनाली मंडलिक आणि सिद्धी होळकरची कुस्ती नात्या पुत्याजवळ मांडव्याला एक नंबर होती. मुलींचं मैदान झालं, कॉमेंट्रीला मीच होतो तिथं.
घंटा
कुस्ती करा.
यांची लेवल चालली राव. आपण जाताना
पैलवान शाहरुख खान, सागर देवकाते, आपण तयार राहा.
बारक्या पोराची सोडी आहे ना.
फायनल घ्यायच्या नंतर
हम्म.
शबास.
एक लढू
सव्वाशे कोटीचा भारत देश, एकशे अठरा खेळाडू ऑलिम्पिकला गेले होते.
काळेल होतं की काळेला ते लढत झेंडा होल्ड
भारत देश पदकापासून वंचित होता. एका मुलीने शान राखली. साक्षी मलिक नावाची हरियाणाची मुलगी, तिने पदक मिळवून दिलं आणि भारताचा तिरंगा झेंडा उंचावरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं.
पडलं नाही. सोडली.
तेव्हापासून मुलींच्या कुस्तीला चांगले दिवस आले. मुली कुस्ती क्षेत्रात करिअर करण्यासाठी उत्सुक झाल्या.
तीच कधी जिपरी आहे बघ.
मुलींची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा गेले तीन वर्ष जरा चालू झालेली आहे. भाग्यश्री फंड
झालो होतो.
प्रतीक्षा बागडे भाग्यश्री तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाली. प्रतीक्षा बागडे महाराष्ट्र केसरी झाली. कुस्ती करा.
झाले ना.
ती कोल्हापूरची पुजारी कन्या अमृता पुजारी ती महाराष्ट्र केसरी झाली. शबास. छातीचा बोजा पाठीवर टाकण्याचा प्रयत्न चालू आहे.
पिक्चर आला, मी म्हणलं
दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेल्या आहेत, बैलाच्या इसनी पकडल्यासारख्या. डावापुरती पैलवान चड्डी धरायची.
तू बाहुबलीची कधी ठेवली? माई खलनायक आहे.
कुस्ती करा.
मी तो गँग ऑफ वासेपूर बघितलं का, तेव्हा बसून डायरेक्ट याची नाही का, काय नाव आहे ते, नवाजून काय सिद्धी सिद्धी नवाजुद्दीन सिद्दीकी.
अनिल दत्ता कुस्ती करा.
हा, तो याच्यावर रिटर्न नाही का ते
बस.
हे अनिल आणि दत्ताची जी कुस्ती आहे ना, ती अनेक वेळा मी मैदानात पाहिलेली आहे.
बिळी त्याच्या हा,
दोन्ही पैलवान सुज्ञ आहेत आणि तज्ञ आहेत. त्यांना आपण सूचना करण्यापेक्षा ते स्वतःच हुशार आहेत. बघा, आतापर्यंत जेवढा एकमेकांशी त्यांनी अटॅक केला
हे पहा,
तेवढ्या अटॅक मध्ये त्यांनी आपले प्रतिस्पर्ध्याला नामोहरण केलेलं आहे.
आपण
जोरदार टाळ्या वाजवा दोघांसाठी सुद्धा.
आणि पब्लिकचंही फार कौतुक आहे. चार वाजल्यापासून पब्लिक कुस्त्या बघण्यासाठी थांबलेला आहे. ही परंपरा, ही संस्कृती जपली जाते, जोपासली जाते, मैदानाला शोभा असते ही प्रेक्षकामुळं.
पावणे सहाला बसला होता त्या झाडाखाली.
खरोखर वयस्कर मंडळी आहेत, पेटेवाले, टोपेवाले. शबास शबास, कुस्ती करा. नंबर एकच्या कुस्तीचे पैलवान आपण तयारी करून आखाड्यात चला.
हो हो.
ओ हो
चला शाबास पहिलवान, दोघं चांगलं लढतात. चला जोरात कुस्ती करा. चला कुस्ती सोडली जाणार नाही, पण आज निकाल लावायचा आहे. बडरे कचरे, अ बडरे कचरे, आमच्या भागात मी पहिलं होते, सोडून तुमच्या कुस्त्या घेतल्या. कुस्ती करा चांगली.
का बरं असं?
बस. हो, हो, हो. समोरून दस्ती होण्याचा प्रयत्न.
जशा तब्येती तशा कुस्ती बी करून दाखवा.
दत्ता बोडरे पटाला लागण्याचा प्रयत्न, पण चलाक चित्ता सावध आहे अनिल कचरे.
दोन दोन नंबरला कुस्त्या घेतल्या का तुमच्या हौसाने कुस्ती कशी तब्येती तशा कुस्त्या पाहिजेत.
बस शबास शबास शबास.
शाबास शाबास शाबास.
बोडरे आणि कचरे अजून गुडघ्याला माती लागली नाही, लक्षात ठेवा. काहीतरी करा, काहीतरी केल्याशिवाय काहीतरी घडणार नाही.
हिंमत असेल तर किंमत होत असते, चमत्कार असेल तर कोणतरी नमस्कार घालत असते. कुस्ती करा, वेळेने नेमाने बांधलेली कुस्ती आहे, नेमबाह्य कुस्ती आहे. आजचा पेपर उद्या रद्दीत जातो. जो सकाळी पाच रुपयाला पेपर मिळतो तो संध्याकाळी पाच रुपये किलोने मिळतो, कारण त्याची वेळ गेलेली असते. वेळेला फार महत्व आहे. जर या भागात शिरूर तालुक्यात आपल्याला आपली कुस्ती पुन्हा पडावी, ठेकेदाराने आपली कुस्ती घ्यावी जर वाटत असेल तर तुम्हाला निकाली कुस्ती करावी लागेल. अनेक गावचे मंडळी इथं आलेले, या शिरूर तालुका कुस्तीतला तज्ञ आहे, दर्दी आहे, त्यामुळे तुम्हाला निकालीच कुस्ती करावी लागेल. गेल्या वर्षी पैलवान सागर देवकतेने सगळ्यांची मन जिंकली, तीन नंबरला कुस्ती होती, या वर्षी एक नंबरला कुस्ती घेतली.
कर्नाटक केसरी कुस्ती करा, कुस्ती करा.
बस बस,
चला पॉइंट.
त्याला ते आवडलंय.
युवराज सर, नऊ वाजले, मैदान चालू आहे.
बरोबर.
फक्त संख्या ही मोजायची, ज्येष्ठ मंडळी जास्त आहे का युवा वर्ग जास्त आहे का मध्यम वर्ग जास्त आहे? थिएटर बघा ना, किती तरुण तरुण कुस्ती बघा त्यात. भाऊ पॉइंट घ्या. हा हा
एक मिनिटाचं टायमिंग.
अरे तुम्हाला तुमची नाही, नाही नाही तुमची काही नाही, तुम्हाला अनलिमिटेड टाइम आहे तुम्हाला, तुम्हाला नाही विषय पलीकडला चाललाय तुमचा नाही. हा.
चला दत्ता, अनिल.